बघा किती लवकर पोलीस ताबडतोब पळाले. हेच पोलीस जर आमच्या क्वार्टरसाठी पळाले असते तर आम्हाला खूप आनंद झाला असता. ज्या इतक्या लवकर पोलीस इथे येतात आम्हाला पकडायला, तेवढ्या लवकर जर पोलीस क्वार्टरकडे पळाले तर केसचं खूप भलं होईल असं आम्हाला वाटतं. आता फक्त तुमच्या हातात आमच्यावर कायद्यावर केस करणे, बाकी तुमच्या जनतेसाठी काही करू शकत नाही. कायदा सुव्यवस्था आम्ही आंदोलनाची नोटीस दिलेली आहे, तुमच्याकडे कशी आली नाही? तहसील तहसीलदार महोदयाचं पत्र जातंय तुम्हाला. यांचं काम आहे आम्हाला परावृत्त करणं आंदोलनापासून, पत्र देत नाहीत. आम्ही गुन्हे किती मोठे घ्यायला तयार आहे जनतेसाठी. आमचं काही खोटं असलं तर तुम्ही बघा जरा. आमची एवढीच विनंती आहे, ताबडतोब ताबडतोब पुढच्या पंधरा दिवसात हे क्वार्टर या ठिकाणी हँडओव्हर झाले पाहिजे. बंडे साहेब करणं यांचं काम होतं कायद्यानं की तुम्ही आंदोलन करू नका, अमुक आम्ही हे करू की नाही करू, होत नाही, काही जे असेल ते. पण प्रशासनामध्ये ही इतकी मस्ती कधीपासून आली की आम्हाला साधं आंदोलन करत्याला प्रशासन खबर बी देत नाही की तुमचं हे काम झालंय ना झालंय, होऊ शकत नाही, आम्ही विड्रॉल करू आंदोलन, पण का सांगत नाही?
हो, दरवाजाला कुलूप लावलं.
याच्यासाठीच आंदोलन आहे आमचं. आमच्यावर किती केसेस झाले असतील आम्हाला माहित नाही, ते मोजू शकलो नाहीत आम्ही आजपर्यंत.
अं, नाही,
आणि आम्ही प्रशासनाला कधी धारेवर धरत नाही साहेब, पण जनतेला इतक्या रास्त मार्गानं साहेब तुम्ही आता माहित नाही, आमचं हे तीन वर्षामध्ये तीन वर्षापासून बिल्डिंग धूप करतोय.
मे बिल्डिंगच्या बिल्डिंगच्या बिल्डिंग हो, बिल्डिंगलाच लावलं.
पलीकडे बघा, लहान मुलं दारू पेले, भयान स्थिती आहे केजवाल्यांनी.
उन्होंने साहेबाचं.
आम्ही यासाठी उद्विग्न होणे आंदोलन करायला.
शासकीय निवासस्थानामध्ये, शासकीय निवासस्थान बांधलीत का सर?
आम्ही शासकीय निवासस्थानात तीन वर्ष झालं बांधले, फक्त लाईट नाही म्हणून तुम्ही बघा, एक फक्त चक्कर मारा एक केजचे पोलीस म्हणून आमच्यासाठी, आणि तुम्हाला कायदा सुव्यवस्थेची कल्पना येईल की कशी राहील कायदा सुव्यवस्था केजमध्ये.
तिथं दारू प्यायला बंद नाही ना. तीन वर्षापासून करतात.
आम्हाला एकदा आमच्यासाठी, आम्ही आमच्यासाठी तुम्ही कोणते गुन्हे दाखल करायचे तर आम्ही नम्रपणे तुमचा आदर करतो, पण आम्हाला फक्त एक प्रश्न उत्तर पाहिजे.
मागाची बिल्डिंग आहे.
आम्ही ज्या कामासाठी आंदोलन या ठिकाणी करायला, आम्ही अजित पवार दादा नाही भेटणार आहे की नेमकं आमचं चुकतंय कोण, प्रशासन की आम्ही आम्ही व्हिडिओ सगळं दाखवणार आहे.
डीएसपी यांच्या आंदोलनात पत्र आलं होतं.
आम्ही आज पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊ या ठिकाणी आम्ही हे आंदोलन विड्रॉल करतो, पण कायमचं नाही, पुढच्या पंधरा दिवसात थांबा साहेब, ताबडतोब हँडओव्हर करावेत या मागणीसाठी केज विकास संघर्ष समिती आज हा इशारा पुन्हा एकदा देत आहे.
व्हिडिओ आहे.
आम्ही पुन्हा विनंती करतो, अधिकाऱ्यांनी सिरियसली घ्यावं, लोकांच्या समस्या सोडवाव्यात. केवळ भ्रष्टाचारात दिवस रात्र लुप्त होऊन आयुष्य जगण्यात अर्थ नाहीये. तुमच्यापेक्षा सातवी पास असणारे मुलं कदाचित चांगलं काम करू शकतील, समाजाबद्दल विचार करू शकतील. म्हणून आम्ही आज तुम्हाला इशारा देतोय, तुम्हाला पोलिसांना सुद्धा कळवायला तुम्हाला कदाचित वेळ नाहीये, पोलिसांना सुद्धा कळवलं नाही आमच्या आंदोलनाबद्दल की कुलूप ठोकणार आहेत म्हणून. इतका निरागस आणि बेफिकीरपणा प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये का आला याचं उत्तर आम्हाला हवंय. आम्ही निवेदन दिलेलं आहे रीतसर आणि आम्ही एक व्हिडिओ बी टाकला होता. तिसरी वेळ तीन वर्ष झालेले, तीन वर्ष तीन वर्षात अद्याप या बिल्डिंग का हँडओव्हर झाल्या नाहीत प्रशासनाला आणि केज पंचायत समितीनं या का हँडओव्हर करून घेतल्या नाहीत याचं उत्तर आता जनतेला पाहिजे आहे. आम्ही विनंती करतो किंवा यानंतर तरी प्रशासन ताबडतोब आमच्या आंदोलनाची दखल घेऊन ताबडतोब आपला हा जो ज्या चार इमारतीत आमच्या जिथं आमची मुलं इथले युवक वाईट मार्गाला लागू लागलेले, हे आमची सगळ्यात मोठी समस्या आहे. म्हणून तात्काळ जर हे नाही केलं तर याच्यापेक्षा लोकांना सोबत घेऊन मोठं आंदोलन करू. तेव्हा
सर, आपण वारंवार गेले अनेक तीन चार वर्षापासून आंदोलन करीत आलेला आहात, परंतु प्रशासन बेदखलपणा घेत आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही जी इमारती म्हणता त्या ठिकाणी अनेक वामधंदे चालत आहेत. यास नेमकं कोणतं प्रशासन जबाबदार आहे?
पंचायत समिती जबाबदार आहे, कारण का पंचायत समितीनं अहवाल पाठवायला पाहिजे होते की ही समस्या गंभीर होऊन बसलेली आहे, लोक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इथं निर्माण झालाय, पंचायत समितीनं वरिष्ठांना कळवायला पाहिजे होतं. मात्र येणाऱ्या एकाही बीडीओनं, गटविकास अधिकाऱ्याने एकाही कुठल्याही मोठ्या सिरियस अहवाल पाठवले नाही की इथं काय चाललंय केजमध्ये, फक्त ते काम झालं नाही एवढ्या पुरतं नाहीये, तिथं काय अवैध धंदे सुरू आहेत, यासाठी आमचं आजचं आंदोलन आहे. फक्त लाईट पुरवठा झालेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर लाईट पुरवठा झाला नाही तर आतापर्यंत प्रशासन का गप्प बसलं? संबंधित अधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपयाची ही मालमत्ता का बसून ठेवली? कोण जिम्मेदार आहे याला? म्हणजे तुम्हाला कोणी विचारत नाही, आंदोलन केल्यानंतरच तुम्ही कामं करणार आहेत का? हा आमचा प्रश्न आहे अधिकाऱ्यांना.
या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवारांकडे काय अपेक्षा आहेत आपल्या?
अजितदादा पवार कोण आता काय अपेक्षा करावं, ते प्रचारात व्यस्त आहे सध्या, त्यांचा प्रचार झाल्यावर त्यांना बोलू एकदा, भेटू आम्ही की काय चाललंय राज्यात बघा. पालकमंत्री दोन वेळेस गेले, गौतमरावांनी म्हणलं बरोबर आहे, पण पालकमंत्र्याला कुठं माहितीये की इथं काय चाललंय शहरामध्ये, शहरामध्ये काय चाललंय याचं पालकमंत्र्याला काही माहित नाहीये. म्हणून आमची इच्छा आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आमचे आंदोलन का होतात याचा प्रशासनाला जबाब विचारावा आणि त्यानंतर आमच्यावर खटले दाखल करावेत. खटला किती मोठा आम्ही घ्यायला तयार आहे.
थांबा थांबा थांबा, दोन दिवस थांबा.
काही सकाळी बरोबर आम्ही इथे येणार आणि इथं सकाळी बरोबर दहाला येऊन संध्याकाळी सहाला बी बघणार कोणते कर्मचारी मध्ये आहेत बाहेर, आणि तहसीलदार साहेबांना येऊन पंचनामे करायला लावणार. उद्यापासून ही मोहीम आमची चालू राहणार आहे, अजिबात यात खंड राहणार नाही. तरच हे काही अधिकारी कर्मचारी जर जागेवर आले तर माहित नाही. उद्यापासून आमचं हे बी राहणार. केज विकास संघर्ष समिती या ठिकाणी येऊन प्रत्येक वेळेस जायजा घेणार, कोण वेळेवर येतं आणि कोण उशीरा येते ते दररोज आम्ही बघणार.